पुणे टीमतर्फे एक पथनाट्य सादर केलं जाणार आहे. साने 125, साने 125 पथनाट्य टीमने स्टेजवर यायचं.
अरे रस्त्यावरती जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो. अरे रस्त्यावरती जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो.
जगण्या मरण्याचे आमचे पथनाट्य करीतो.
अरे जगण्या मरण्याचे आमचे पथनाट्य करीतो. जिवंत माणूस सूत्रधार हा रंगमंचात तुना, जिवंत माणूस सूत्रधार हा रंगमंचात तुना. अरे हो रे हो रे हो. पुढे.
नमस्कार मंडळी, नमस्कार. राष्ट्र सेवा दल आपल्या समोर सविनय सादर करीत आहे पथनाट्य. साने साने साने.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे अशा देशात ज्या देशात अजूनही स्त्री पुरुष समानता मानली जात नाही.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं अशा देशात ज्या देशात शेतकरी, कष्टकरी, कामगार यांचे प्रश्न घेऊन जो पुढे येतो त्याला तिथेच दाबला जातो.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अशा देशात ज्या देशात दोन समाजातील माणसांमाणसांमध्ये तेढ निर्माण करून दिली जाते.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं अशा देशात ज्या देशात आजही मंदिरात कोणी जावे व कोणी जाऊ नये हे ठरवले जाते.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं अशा देशात ज्या देशात आजही माणसाला माणसासारखी वागणूक दिली जात नाही.
स्वागत आहे, स्वागत आहे, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अशा देशात ज्या देशात क्रांतिकारकांनी आपल्याला का स्वातंत्र्य दिलं हे आजही खऱ्या अर्थाने माहिती नाही.
स्वागत आहे, स्वागत
आहे, स्वागत आहे तुमचं अशा देशात ज्या देशात स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय हे अजूनही कोणाला माहिती.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अशा देशात ज्या देशात सोशल मीडियाच्या माध्यमातून युवा पिढीला भरकटवलं जातं.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. हो, म्हणजे.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कुठे? अहो तुमच्याच देशात, या भारत देशात तुमचं स्वागत आहे. हे म्हणजे मागच्या हजारो वर्ष हे प्रश्न जसेच्या तसेच आम्हाला दिसतात. म्हणून आम्हा युवा पिढीला असं वाटतं की ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून आता 70 ते 75 वर्षे होऊन गेली, तरीही हे प्रश्न जसेच्या तसे ठामपणे उभे का? म्हणून आम्हाला आठवतो पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी, ज्याने आम्हाला खरा तो एकची धर्म अर्थात माणसाला माणूस म्हणून कसं स्वीकारावं किंवा माणसासोबत माणूस म्हणून कसं जगावं हे शिकवलं. ते आम्हाला आता दिसत नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा उभे राहिलो आणि ठरवलं, आता आपण जागूयात, आपलं खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगूयात आणि एक अभियान सुरू करूयात, साने 125.
अरे गुरुजी का मैसेज आया है, देखना पड़ेगा. धर्म संकट में है, धर्म संकट में है. अरे कितने सालों से हमारे ऊपर अन्याय हो रहा है, कितने बार हम सुनते हैं धर्म संकट में है. राजू भाई को कॉल करना पड़ेगा. राजू भाई, राजू भाई किधर? ओ अंकल, राजू भाई को देखा क्या? राजू भाई,
ओए, अरे क्या हुआ?
अरे राजू भाई किधर है तू? अरे देखना गुरुजी ने क्या भेजा है.
अरे क्या भेजा गुरुजी ने?
अरे धर्म संकट में है.
अरे पढ़ने तो दे.
पढ़ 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 पढ़.
हमारा धर्म संकट में. ओए!
गुरुजी ने बुलाया है, जाना पड़ेगा.
हमारे गुरुजी ने बोले, चल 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 चल, धर्म संकट में है.
हमारे अरे राजू भाई को गिरा दिया. राजू भाई, ए, दिखता नहीं क्या तेरे को? राजू भाई को धक्का दिए क्यों?
ओए, इसको बता मैं कौन है.
कौन है?
ओए,
हाँ, बता बता बता. तुझे पता है क्या राजू भाई, अपन का राजू भाई इस गली का डॉन है, डॉन.
डॉन है डॉन, समझा क्या? एक गली का डॉन.
नाही नाही नाही, मी ओळखत नाही कुठल्या डॉनला वगैरे मी ओळखत.
राजू भाई काट डालूंगा इसको. अरे क्या पता नहीं, पहचानती नहीं,
अरे काटना बिटना नहीं, अभी काटना नहीं, सिर्फ बात कर, बात कर.
पहचानती नहीं तू, पहचानना पड़ेगा.
मी नाही ओळखत, म्हणाले ना.
ओए, ओळखत नाही म्हणजे काय? हा, आणि काय? <laughs> अरे पुस्तक बिस्तक घेऊन काहीतरी फिरतंय. <laughs> इसको बता रे जरा, बता.
ये क्या है, क्या है?
अरे ही पुस्तकं वगैरे तर तुम्ही वाचत नसालच.
<laughs> अरे राजू भाई के घर में अपन के लाइब्रेरी है, लाइब्रेरी.
इतनी बड़ी लाइब्रेरी
आज तक पूछे मत.
हाँ, बहुत पुस्तक है उसमें.
अच्छा, मग तुम्ही गुरुजींबद्दल वाचलंच असेल की?
हाँ.
इसको बता रहे, अरे हमारा गुरुजी जो बोलता है ना वही अपन करता है.
करता है.
अपन का गुरुजी बोलता है सुबह व्हाट्सएप पे मैसेज डाल, अपन डाल देता है.
डाल देता है.
हमारा गुरुजी बोलता है दोपहर पे नाके पे जाओ और नाका बंद कर दे, अपन कर देता है.
हम बंद कर देते हैं.
अरे अपन का गुरुजी बोलता है शाम को लड़ाई झगड़ा कर, अपन कर देता है. अरे गुरुजी के बारे में बता रही है.
नाही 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 नाही, ते तुमचे गुरुजी नाही जे देशात आग लावतात. हे गुरुजी जे देशावर प्रेम करायला शिकवतात. या गुरुजींबद्दल तुम्ही वाचलं असेल की?
हाँ, पढ़ाई ना, पढ़ाई ना, ऐसे बहुत गुरुजी पढ़ाए अपन के राजू भाई ने.
अरे हे साने गुरुजी.
तू बता.
तू बता.
मुझे मुझे पता है ना. हाँ पता है, हाँ पता है.
अरे तुम्ही पुस्तक वाचलं म्हणालात ना यांचं?
हाँ, बताता है, बताता है राजू भाई.
मग यांचं जरा संपूर्ण नाव सांगा बरं.
हाँ बता.
राजू भाई तू बता.
अरे तू अभी तू सीखना चाहिए कि नहीं, तू बता. हाँ
राजू भाई मुझे नहीं पता.
बताता है ना गुरुजी ना, रोक जरा. हाँ पता है, पता है.
बताएगा बताएगा. हाँ राजू भाई बता, राजू भाई.
रोक रोक. हाँ अरे इनका नाम साने गुरुजी. <laughs> ये हमको बता रही है.
बता दिया ना. हाँ पता है.
यापेक्षा दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नव्हतं तुमच्याकडून.
ओए
ए, क्या बोलना चाहती तू?
असो, हे पुस्तक घ्या वाचायला.
ए एवढा वेळ नाही पुस्तक बिस्तक वाचायला. आपल्याला जे पाहिजे ते व्हॉट्सअप मध्ये टाकलं का सगळं येतं. एवढा वेळ नाही आपल्याकडे.
हाँ नहीं पड़ेगा, बोला ना.
अरे तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जे मिळणार नाही ना ते या पुस्तकात मिळेल. घ्या वाचायला.
ए बताया ना राजू भाई ने, नहीं पड़ेगा, नहीं पड़ेगा राजू भाई.
वाचता येत नाही सांगा ना मग.
राजू भाई ये मैं कैसे सुन सकता है? बहुत अपमान. बता दे इसको, मैं पुस्तक ले रहा है, वाचना पड़ेगा तेरे को.
ओए
ए पड़ेगा अपन का राजू भाई, पड़ेगा. ये ले राजू भाई, पढ़ना पड़ेगा तेरे को, इज्जत का सवाल है.
असो, चला भेटू पुन्हा.
पड़ेगा.
आणि हो, मी जरी नाही भेटले ना तरी साने गुरुजी नक्कीच भेटतील.
एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म.
पुस्तक क्रमांक 1.
जगी जे हीन पतित, जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एक.
पुस्तक क्रमांक 5. पुस्तक क्रमांक 15.
अरे राजूभाई,
ए चाची, क्या हुआ?
अरे 2 दिवसापासून पुस्तक वाचत बसला, घरी नाही जायचं का?
हा, शेवटचं पुस्तक एवढं वाचलं का घरी जातो.
कर बाबा तुला जे करायचं.
आर्त ती विकळ जया गांजिती सकळ, तया जाऊन हसवावे, जगाला
पुस्तक क्रमांक 20.
राजू भाई, चाय.
छोटू, अरे डिस्टर्ब मत कर, उधर रख.
ठीक है.
एकची धर्म. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे.
चाची, अरे वो बोला ना यार, ये आखिरी किताब पढ़ता है और घर जाता है. ए छोटू यार, मत ना डिस्टर्ब कर, जाता है ना घर पे यार. अरे छोटू, ओए, दूर दूर, कौन है तू? दूर, छोटू, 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 ये कौन है?
हाँ राजू भाई, क्या हुआ? किधर?
अरे ये कौन है?
किधर है?
अरे साने गुरुजी का डुप्लीकेट.
मेरे को नहीं दिख रहा.
पागल है मैं? अरे पागल है.
सब पागल लोग आते हैं यहाँ पर.
ओए, तू निकल, दूर दूर.
घाबरू नकोस आणि चिडूही नकोस. घाबरू नकोस. तुला आता जरी घाबरलास ना तरी तुला जेव्हा केव्हाही गरज वाटेल ना मला आवाज दे.
मी नक्की येईल.
हमारी मांगे हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो. शेतमालाला भाव, शेतमालाला भाव नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. तानाशाही नहीं चलेगी.
दिल्लीच्या सीमेवर धडकलाय. नोएडा दिल्ली सीमेवर बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या गाड्या अडवण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी बॅरिकेडिंग देखील केलंय. तर पोलिसांची बॅरिकेडिंग पार करत शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केली आहे. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी कंटेनर आणि क्रेन देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. नोएडामध्ये जमीन अधिग्रहणाचा 4 पट मोबदला देण्याची मागणी होते. ज्या जमिनीवर इमारती उभारल्या गेल्या त्यात 10% मोबदला मिळण्याची मागणी होते. नोएडामधील नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याची देखील मागणी या मोर्चाद्वारे करण्यात येते आहे.
हमारी मांगे हमारी मांगे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पूरी करो, पूरी करो. तानाशाही नहीं चलेगी.
शेतमालाला भाव शेतमालाला भाव
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ओए सर्किट.
अरे राजू भाई, तू कितने दिन था दूर हमारे.
अरे मैं किताब पढ़ने गया था.
तू ठीक है ना राजू भाई?
हाँ फिर?
किताब किताब क्या?
अरे वो लड़की ने दिया था ना.
कौन?
पांडुरंग सदाशिव साने.
लड़की का नाम है?
नहीं रे, वो साने गुरुजी के बारे में नहीं पूछा था क्या?
हाँ वो.
हाँ बर वो छोड़, मेरे को एक बता, तू इथं काय करतोय?
हाँ. <laughs> राजूभाई, तू नाही थाना यार, मला करमतच नव्हतं.
हा हा, मग?
<laughs> टाइम पास करायला आलो इथं शेतकरी आंदोलनात.
ओय! अरे शेतकरी आंदोलन, कष्टकऱ्यांचं आंदोलन किंवा ह्या देशातलं कोणतंही आंदोलन हे काही टाइमपास करायचा विषय का?
ए क्या बात कर रहा है तू?
अरे तेरे को पता है क्या, ये पिछले 70-75 साल जितने भी आंदोलन हुए लोग उसे टाइम पास समझ रहे. सुन, पांडुरंग सदाशिव साने, कौन? साने गुरुजी. हाँ, ये एक ऐसा इंसान था जिसने बहुत सारे आंदोलन किए. अरे विठ्ठल मंदिर प्रवेशाचं आंदोलन, वारीला जातो ना? वारीला जातो का?
हा,
मंदिरात प्रवेश मिळतो का?
होय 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 होय.
कोणामुळं?
कोणामुळं?
अरे पांडुरंग सदाशिव साने, साने गुरुजी.
हा
आले एक लक्षात?
होय,
हा, वाटत तर नाही. बर, साने गुरुजींना भेटणार का?
भेटणार तू?
मग आपल्याला गुरुजी दिसतो.
हा, काय म्हणतो?
हा, चल बरोबर.
अरे वा, चल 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 चल.
हा इकडे इथे उभा राहा. अरे थोडा पुढे. आता गुरुजीला बोलवायची एक ट्रिक आहे, ट्रिक मी सांगतो. हात जोड. हा डोळे बंद कर, पूर्ण पूर्ण. हा डोळे बंद केले. आता माझ्या मागं म्हण, खरा तो एकची धर्म जगाला,
खरा तो एकची धर्म जगाला, प्रेम अर्पावे जगाला, प्रेम अर्पावे खरा तो एक.
गुरुजी आला.
कुठे
ओय, तुला गुरुजी नाही दिसत?
कुठे नाही दिसत.
मैं पागल है? नहीं मैं पागल है क्या?
नाही.
फिर गुरुजी काय?
आ दिसले. मास्तर कसं आहे तुम्ही? कसं आहे? बरं आहे ना? सॉरी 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 गुरुजी.
ओय, तिकडे आहे का गुरुजी?
हा मग काय म्हणतो
तिकडे नाही, हे बघ इथे. हा हे इथे.
मास्तर? कसं आहे? सॉरी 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 गुरुजी, बरं आहे ना? हा
ओय, अरे आता किती सकाळ झाली. एक काम कर, गुरुजींना चहा पाणी करता.
काय म्हणतो? हा हा होय होय, करतो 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 करतो. गुरुजी गुरुजी चला चला, चहा पाचतो तुम्हाला. ए पक्या, टेबल लाव रे चहावर, चल.
इकडे.
काय पक्या? राजूभाई राजूभाई.
पागल है मैं? नहीं नहीं मैं पागल है.
नाही नाही.
वहां पर गुरुजी है.
हा हा आहे ना.
निकल, अरे निकल निकल.
अरे क्या काय
बाळ, घाबरू नकोस, घाबरू नकोस आणि चिडू नकोस.
दूर दूर.
मी फक्त तुलाच दिसणार आहे,
ए अरे बाबा, तू मलाच का दिसणार आहे?
कारण तू मला खूप मनापासून वाचलेस. मला जे प्रश्न पडायचे ना तेच प्रश्न आज तुला पडतायत आणि तू त्याची उद्या नक्की उत्तरं शोधशील याची मला खात्री आहे.
अरे मी उद्या उत्तर शोधील का नाही ते मरू दे.
मग विचार ना.
एक प्रश्न विचारू? मला सांगा, तुम्ही तुमच्या काळात एवढी सारी आंदोलनं केली, आता ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून 70 ते 75 वर्ष झाली, तरी लोक एकमेकांची डोकी फोडतायत, तरी अजून मंदिरात प्रवेश नाही.
हा हो हा
पाहिजे तेवढी आंदोलनं रोज रस्त्यावर होत आहेत, हे कसं?
हे बघ, शेतकऱ्यांचा जर विचार केला तर शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर हा आपल्या भारतातील खूप महत्वाचा घटक आहे.
हा
त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत, म्हणून ते आंदोलनं करतात. आता काही लोक ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतात. मग आपल्याला त्या आंदोलन कर्त्यांमध्ये सामील व्हायचंय की चिरडणाऱ्यांमध्ये, हे आपण स्वतः ठरवायचं असतं.
हा, हे बरोबर आहे गुरुजी. मी तुमच्या पुस्तकात वाचलं होतं की ते विठ्ठल मंदिर प्रवेशाचं आंदोलन खूप महत्वाचं. थोडं काय सांगा ना त्याच्याबद्दल.
खरं तर ते आंदोलन म्हणजे माझ्या आयुष्यातील खूप महत्वाचं. विठ्ठल मंदिराची दारे सगळ्यांसाठी खुली व्हावी हाच माझा आग्रह होता. पण त्याला विरोधही झाला बरं का.
हो,
आणि विरोध कुणी केला माहितीये?
कोणी कोणी?
तोही आपल्याच लोकांनी.
जाओ साने सीमा पार,
नहीं खुलेगा मंदिर द्वार,
जाओ साने सीमा पार,
नहीं खुलेगा मंदिर द्वार,
जाओ साने सीमा पार.
नहीं खुलेगा मंदिर द्वार, अशा घोषणाही केल्या. पण मी हरलो नाही, डगमगलो नाही, खचलो नाही, तर नव्या ऊर्जेने लढत राहिलो. तूही तसाच लढशील.
गुरुजी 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 गुरुजी, तुम सही गुरुजी हो. देखो, आता मला कळाले या लोकांसोबत कसं काम करायचं.
हा,
म्हणजे खरा तो एकची धर्म आणि माणसाला माणूस म्हणून घेऊन जायचं.
हो,
वा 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 गुरुजी, आपल्याला हे आवडलंय. हा, चला मग जाऊया.
जाऊयात ना. पण तुला त्या गाण्याच्या लाईन ओळी आठवतात का?
अरे गुरुजी, आता मला आठवले.
हा,
म्हणजे शेतकरी आंदोलनात तुम्ही लिहिले ते गाणं म्हणू का? म्हणू.
म्हण ना.
पण आपली स्टाईल थोडी भिडूगिरी आहे, भिडूगिरी.
चालेल.
तुम्ही पण मला भिडूच वाटताय, असे नडले तुम्ही लोकांना.
हा,
गुरुजी, आता माझं गाणं ऐका.
म्हण.
हा, आता उठवू सारे
ता उठवू सारे, आता पेटवू सारे, आता उठवू
सारे, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, लावू पणाला प्राण. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान.
यार ये राजू भाई किधर गए क्या मालूम? इधर दंगल ना चालू है इधर. ये राजू भाई, राजू भाई, ओ अंकल, राजू भाई को देखा क्या आपने? आंटी, राजू भाई को देखा क्या? राजू भाई किधर गए? राजू भाई, अरे राजू भाई किधर था यार?
ए पत्या, अरे घर में था, बोल क्या हुआ?
ए उधर नाके पे चल जल्दी, उधर धर्म, अरे उधर हमारा धर्म संकट में, दंगल चालू उधर, चल जल्दी, दंगल चालू, चल चल.
नाके पर क्या हुआ? धर्म काय? दंगल. चल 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 चल.
माणसाच्या औलादीने माणसाची शिकार केले. या माणसाच्या औलादीने माणसाची शिकार केले. त्याच वेळी धर्माच्या गिधाडाला जाती पातीची पिला जन्माला आली. आजकाल या धर्माच्या गिधाडाला खूप धुमाकूळ घातलाय. आजकाल या धर्माच्या गिधाडाला खूप धुमाकूळ घातलाय. जिवंत प्रेतांची मरणयात्रा पाहताना अश्रूंबरोबर डोळे कधी वाहून गेले कळलंच नाही. अरे आमच्या चमडीची किंमत दमडीने करणाऱ्या सैतानी गिधाडांनो, जरा तुमच्याही चमडीचा भाव सांगा, जरा तुमच्याही धर्माचं नाव सांगा, जरा तुमच्याही जातीचं नाव सांगा, जरा तुमच्या.
बाळ,
गुरुजी, गुरुजी आपण हारलोय गुरुजी. तुम्ही हारलाय, मी हारलोय, आपला देश हारलाय गुरुजी.
रडू नको. असं खचून कसं चालेल? वाईट वाटतंय, मलाही वाटायचं. मीही खूप हळवाले लहानपणापासूनच. लहानपणी पायाखाली मुंगी चिरडली, रात्रभर झोप नाही आली, रात्रभर रडत बसलो. आज तर एवढी मोठी दंगल झाली. आज सोन्यासारखी माणसं एकमेकांविरोधात जाती, धर्म, वर्णावरून लढतायत. तुझं वाईट वाटणं.
साहजिक आहे. पण तुला एक माहिती आहे का, अंधार कितीही दाटून आला ना तरी त्याला भेदण्यासाठी सूर्योदय हा होतच असतो. आणि हरतय वगैरे काही नाही रे. अरे मी तर तेव्हाच जिंकलोय जेव्हा तू खऱ्या अर्थाने माझं पुस्तक वाचायला घेतलंस.
गुरुजी, तुम्ही म्हणताय आपण जिंकलोय, आपण हारलोय, मला काही कळत नाही. पण मला एक सांगा, आता या लोकांमध्ये जाऊन काम करायचंय, कसं करायचं?
हे बघ, ह्याचं उत्तर अत्यंत सोपं आहे. तू मला बोलवायला जे गाणं म्हणतोस ना, त्याच्या दोन ओळी जरी ह्या लोकांना कळाल्या ना तरी पुष्कळ आहे.
म्हणजे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
हो बरं, चल येतो मी आता.
आता तुम्ही कुठे चालले?
मला अजून कुणीतरी वाचतंय, त्यांच्याही काही प्रश्न आहेत, त्यांनाही उत्तरं द्यायची आहेत, त्यांच्याकडे जायला नको का? बरं चल, मी तुला माझ्या स्वप्नातील भारत दाखवतो.
बरोबर,
चल.
चला.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधिले, जनसेवे जीवन दिधले. राष्ट्रार्थ प्राण है उरले, राष्ट्रार्थ प्राण है उरले. मी सिद्ध मनायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.